इचलकरंजी येथील "बी.के. गॅंगच्या बाप लेकासह 13 जण कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. इचलकरंजी. इचलकरंजी आणि हातकणंगलेसह कोल्हापूर जिल्हा व शहर परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या इचलकरंजी येथील "बी.के. गॅंगच्या बाप लेकासह 13 जणांच्यावर पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. या केलेल्या कारवाईत "बी.के. गॅंगच्या म्होरक्या राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे वय 42, सुमित राजकुमार उर्फ बच्चन कांबळे वय 20 या बापलेकासह गणेश राम उर्फ संतोष कांबळे वय वर्ष 20, पृथ्वीराज भैया उर्फ संतोष कांबळे वय 21, आदित्य अविनाश निंबाळकर वय 20, स्वप्नील सोमनाथ तारळेकर वय 20, समाधान साधू नेटके वय 39, अर्जुन लक्ष्मण भोसले वय 23, यश सुभाष निंबाळकर, ओंकार श्रीपती ढमनगे वय 20, प्रेमशंकर कांबळे वय 20, बालाजी उर्फ अविनाश अर्जुन आवळे आणि ऋत्विक भारत गवळी वय वर्ष 21 या सर्व राहणार सहकारनगर इचलकरंजी यांचा समावेश आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारींना गुन्हेगारी टोळ्यांच्यावर हद्दपार कारवाईची प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे सादर करण्याचे आदेश दिले. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी बीके टोळीचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक यांच्याकडे सादर केला होता. या प्रस्तावाची चौकशी अधिकारी यांनी चौकशी दरम्यान बीके टोळीने निर्माण केलेल्या टोळीच्या माध्यमातून टोळीच्या अवैध गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्यात आणि समाजात दहशत निर्माण करून त्यांच्या वाढत्या दहशतीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी बीके टोळीच्या म्होरक्यासह 13 जणांवर कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपारीची कारवाई केली. वरील हद्दपार झालेले इसम कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी शहरात आढळल्यास याची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल, असे आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी नागरिकांना केले आहे. कोल्हापूरहून ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.